प्रवास करताना RTPCR नको, मग महाराष्ट्राने काढलेले नोटिफिकेशन मागे घेतले जाणार आहे का?
30 नोव्हेंबर 2021ला जे नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये केंद्र शासनाच्या काढलेल्या ऑर्डर्सच्या मध्ये एक महत्त्वाचा बदल जो करण्यात आलेला आहे, तो बदल म्हणजे इंटरस्टेट जे पॅसेंजर्स आहेत त्या इंटरस्टेट पॅसेंजर्ससाठी आपण RTPCR negative 24 तास अगोदर कंपल्सरी केलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशनच्या बाबत निश्चित प्रकारे भरपूर लोक आज इंटरस्टेट ट्रॅव्हल करतात आणि त्यामुळे त्यांच्याबाबतची मोठ्या हार्डशिप्स त्यांना येत आहेत किंवा त्यांना खूप ही अट जाचक वाटत आहे. आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातून केंद्र शासनाने सुद्धा राज्य शासनाला विनंती केलेली आहे आणि म्हणून मी स्वतः माननीय मुख्य सचिव आणि मुख्य सचिवांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री यांच्यापर्यंत ही सगळी विनंती झालेली आहे, मान्य झालेली आहे मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा. आणि कुठल्याही परिस्थितीत आज आपल्याला हे नोटिफिकेशनमध्ये इंटरस्टेट पॅसेंजर्सला RTPCR गरज पडणार नाही, डबल डोस आवश्यक आहे, बाकी काही गरज पडणार नाही. अशा स्वरूपाने केंद्र शासनाच्या असलेल्या ऑर्डर्सच्या बरोबरीचंच आपलं संपूर्ण ऑर्डर्स राहतील अशा स्वरूपाची माझी आणि मुख्य सचिवांची चर्चा झाली असल्याकारणाने हे दुरुस्तीचे आदेश लवकरच निर्गमित केले जातील. तथापि जे काही 30 तारखेला हे ऑर्डर्स काढलेल्या आहेत त्या ऑर्डर्सची अंमलबजावणी सुद्धा करण्यात आलेली नाही, कारण ते ऑर्डर्स डिफर केले लगेचच, त्यामुळे ही ऑर्डर पेपरवर आहे परंतु ॲक्च्युअल त्याची अंमल करण्यात आलेली नाही. आणि म्हणूनच आता ज्या काही ॲक्च्युअल दुरुस्तीच्या ऑर्डर्स आहेत त्यासुद्धा आजपर्यंत काढल्या जातील असा मी एक अंदाज व्यक्त करतो.
राष्ट्रीय प्रवाशांची RTPCR test करून त्यांचं 14 दिवस विलगीकरण असं करा असं एक नमूद करण्यात आलं आहे पत्रामध्ये. आणि आंतरराज्य प्रवासाच्या 48 तास आधी RTPCR चाचणी बंधनकारक करण्यात आलेली आहे, याची अंमलबजावणी करणं आपण सुरू केलं आहे का?
मी आता तेच सांगितलं की बाहेरून 11 देशातून आलेल्या प्रवाशांसाठी आल्या आल्या RTPCR बंधनकारक आहे, 7 दिवसाचं क्वारंटाईन बंधनकारक आहे, त्याच्यानंतर 7 दिवस होम क्वारंटाईन बंधनकारक आहे आणि पुन्हा 8व्या दिवशी सुद्धा RTPCR बंधनकारक आहे. तर या सगळ्या ज्या काही 11 देशाचे जे